एका बापलेकाचा किळसवाणा धंदा समोर आलाय. पुण्याच्या बाणेर भागात मसाज पार्लरच्या नावाखाली सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर पोलिसांनी थेट धाड घातली आणि चकित करणारी माहिती समोर आली. आयुक्त अमितेश कुमार यांच्या आदेशावरून सोमवारी रात्री सव्वा आठच्या सुमारास ट्वेंटी फोर थाय स्पा या ठिकाणी पोलिसांनी धाड मारली आणि कडक कारवाई करत बापलेकाची काळीकुट्ट कमाई उजेडात आली. मुख्य आरोपी सिराज चौधरी वय वर्ष पंचावन्न आणि त्याचा मुलगा वसीम चौधरी हे दोघंही कायद्याच्या नावानं थरथरणारं युट्यूब न्यूज पोर्टल चालवायचे, पण पडद्यामागे काळे धंदे चालत होते. स्पाय कॅमेऱ्याच्या सहाय्यानं स्पा आणि ब्युटी पार्लरमध्ये घुसून व्हिडिओ बनवायचे आणि मग मालकांना ब्लॅकमेल करून बाप बेटे पैसे उकळायचे. स्पा ऑपरेटर दीपक चव्हाण, नागालँडची ज्योती देवी आणि जबलपूरची अमनगिरी गोस्वामी हेही या गोरखधंद्यात सामील होते. वसीमनं स्पाची जागा दीपकला भाड्यानं दिली आणि मग तिथं बिनधास्त देह व्यवसाय सुरू झाला होता. छापा दरम्यान तिथे दोन महिला विचित्र अवस्थेत होत्या. त्या दोनही महिलांची सुटका करण्यात आली आहे. त्यांना जबरदस्तीनं देह विक्रीसाठी वापरलं जात होतं. याच प्रकरणात दीपक चव्हाण म्हणजेच स्पा ऑपरेटर, नागालँडची ज्योती देवी आणि जबलपूरची अमनगिरी गोस्वामी यांच्यावरही गुन्हे दाखल झालेत. इतकंच नाही तर सिराजवरही यापूर्वीही ठाण्यातील पार्टीत एका पंचवीस वर्षीय महिलेवर लैंगिक अत्याचाराचा आरोप आहे. त्याचं आणि त्याच्या साथीदार यश तिवारीचं नाव त्या प्रकरणातही पोलिसांनी नोंदवलंय. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी आता पुण्यात बेकायदेशीर स्पा सेंटरवर जोरदार कारवाईचे आदेश दिलेत. गेल्या वर्षभरात पस्तीसहून अधिक स्पा सेंटरवर छापे, छत्तीस आरोपी गजाआड आणि आता आणि आता जागा भाड्यानं देणारेही झपाटले गेलेत. या कारवाईची सर्वत्र चर्चा होतीये. Bureau report, Maharashtra news twenty four.